नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी आपली होस्ट ओल्डी गोल्डी आपल्यासोबत आज एक तोंडी लावणं साईड डिशची रेसिपी शेअर करते. खूप लवकर होते. आपण वरण भात केला तर त्याच्यासोबत खायला, खिचडी केली तर त्याच्यासोबत खायला, भाकरी केली तर त्याच्यासोबत खायला. ही मिरचीची साईड डिश आहे. आपल्या साईड डिशचं नाव आहे दही मेतकूट मिरची. चला तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि सामान पाहूया. कढई मी आधीच गॅसवर ठेवली आहे आणि ही दही मेतकूट मिरचीची जी रेसिपी करते आहे मी, या रेसिपीसाठी मी जे जे सामान घेतलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. या ज्या मिरच्या आहेत यांची मी पोटं फोडून घेतले आणि त्या फाडकन उडतील या अशा. ह्या मिरच्या, ही पिठी साखर आहे, हे दही आहे आणि हे मी घेतलं आहे मेतकूट मीठ. हा भाजलेल्या मेथीची पावडर आहे, हा हिंग आहे, हळद आहे, मोहरी आहे आणि थोडासा दाण्याचा कूट. तर आता आपण सगळं याच्यात घेतलं आहे. मी साखर का घेतली तेही तुम्हाला सांगते की ही मग मिरची जरा टिकते, जरा 5-6 दिवस टिकते मिरची, बाकी काही नाही. तसं दही मिरची म्हटल्यानंतर टिकते, पण तरीसुद्धा आंबूसपणा तिला येतो ना, तर त्यासाठी आता ह्याच्यामध्ये मी कढईमध्ये 1, 2 आणि फक्त 3 चमचे तेल घालते. आता आपण ही दही मिरचीची मिरची आपल्याजवळ घेऊया. तेल तापलं की मग आपण त्यामध्ये यातल्या 4-5 मिरच्या घालणार आहोत. या मिरच्या आपण यात घालणार आहोत, बाकीच्या मिरच्या आपण ठेवून देणार आहोत. मी फक्त तुम्हाला दाखवायसाठी ही रेसिपी करते. साधारणपणे आमच्या तिथे म्हणजे माझ्या लहानपणी शेतकरी जेव्हा शेतात जेवायला बसायचे त्यामुळे दूध दुभतं असल्यामुळे दही पण असायचं आणि मग दही मिरची, dahimetkut मिरची, कोरड्यास खाण, त्याला कोरड्यास म्हणतात. तर कोरड्यास म्हणजे काय, तर कोरडं खाणं, कोरडं कालवण. कोरडं कालवण करायचं असेल तर मग मेतकूट आणि दही एकत्र कालवलं जायचं. ती नुसती मिरची खायला कशी तरी लागायची, त्यामुळे मग आता ही dahimetkut मिरची ही रेसिपी त्यातून जन्माला आलेली आहे. तर बघते मी तेल तापलं असेल तर आपण मोहरी टाकूया त्यात. आता मी गॅस कमी करून टाकलेला आहे, थोडासा हिंग टाकला आहे, थोडी हळद आणि मेथीची पावडर आपण नंतर टाकणार आहोत. आत्ता आपण काय करणार आहोत, तेलामध्ये या मिरच्या टाकणार आहोत.
थोडंसं तेल याला असायला पाहिजे, जसं मिरचीच्या लोणच्याला खाराचं कसं तेल असतं तसं असतं. तर हे आता मिरची आपली फुटली याच्यात. आता थोडंसं हे हिंग टाकलं आहे आणि आता आपण थोडंसं परत हिंग टाकून, सॉरी मेथीची पावडर टाकून मी हलवलं. हिंग तर आपण आधीच टाकला होता, मेथीची पावडर टाकून ही मिरची थोडीशी सैल करून घेतली. आता आपण याच्यावर टाकणार आहोत मेथकूट. मेथकूट पण छान साताळलं गेलं. अजून एक चमचा मेथकूट मी यात टाकते. मेथकुटाची रेसिपी मी टाकणार आहे. आणि हे दही, आता दह्यामध्ये ही मिरची छान शिजून जाते. आपण यात मीठ अजून टाकलेलं नाही आहे. आता हे मी मीठ टाकून देते. मेथकुटात मीठ होतं त्यामुळे मीठ मी मिरची पुरतं टाकलं आहे. आपण याला आता छान कालवून घेऊया. आता मिरची आपली झाली आहे, गॅस बंद केला आहे आणि या गरम गॅसवरच थोडीशी साखर, कारण आपण आंबट दही टाकलं आहे त्याच्या आंबट दहीच टाकतात, गोड दही नाही टाकत. आंबट दह्याची चव मिरचीला खूप छान येते. आणि थोडंसं दाण्याचं कूट. dahimetkut मिरची तयार झाली, मस्त. आता काढून घेते. या मिरचीचा खूप छान सुगंध सुटला आहे. खूपच छान लागते ही मिरची, अतिशय टेस्टी आणि 5 मिनिटात होणारी मिरची. फक्त फुटली, मिरची शिजली की झालं, dahimetkut मिरची तयार झाली. आता मी ही काढून घेते. ज्यांना दही मिरची आवडते ना तेही मिरची आवडीने खातात.
तर आपली dahimetkut मिरची तयार झालेली आहे. थंड झाली की तशी आणि ही अशी छान नरम होते. पण मिरची तिखट घ्यायची, दही आंबट घ्यायचं आणि तो तिखट आंबटपणा सरस करायला मीठ असतं. त्यानंतर थोडी साखर आपण टाकतो आणि आपण थोडासा दाण्याचा कूट टाकतो. खूप सुंदर ही मिरची लागते, अतिशय टेस्टी. डाळ भात असेल तर डाळ भाताबरोबर, खिचडी असेल तर खिचडीबरोबर, एक 10 ते 12 वर्षाचं मूलसुद्धा ही मिरची खाऊ शकेल इतकी ही मिरची छान डायल्यूट होऊन जाते त्या मसाल्यात. तर आजची ही dahimetkut मिरची तोंडी लावण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर सांगा. 2-3 दिवस ही मिरची छान टिकते, अजिबात काही खराब वगैरे होत नाही. आणि फक्त एवढंच आहे की मिरची फुटल्यानंतर मग थोडंसं दही टाकून थोडं तुम्ही त्याला शिजवून घ्यायचं. आणखीन एक प्रकार आहे दही मेतकूट मिरचीचा, तो म्हणजे तुमच्याकडे जर वाळलेल्या मिरच्या असतील तर त्यासुद्धा ताकामध्ये भिजवून मग dahimetkut मिरची तुम्हाला करता येते. तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझी ही रेसिपी शांतपणे पाहिली. माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए. आपके ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट जरूर जरूर करा. पण ही dahimetkut मिरची जरूर करून पहा. मेतकुटाची रेसिपी मी लिंक देते आहे. तुमचे खूप खूप धन्यवाद.